Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील सेंट्रल बँक समोर आज सकाळी पाच वाजतापासून नागरिकांची मोठी गर्दी असून कोणी पैसे काढण्यासाठी तर कोणी केवायसीसाठी, आधार कार्ड अपडेटसाठी आज लोहारा येथील सेंट्रल बँक समोर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झाले. हे पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी व ते काढण्यासाठी महिलांची बँकेत मोठी गर्दी झाली होती. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. या योजनेचे पहिल्या दोन महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले. आपल्या खात्यात पैसे आले की नाही, तसेच हे पैसे काढण्यासाठी बँकेत मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींची झुंबड उडाली होती. मोठ्या प्रमाणात महिला आल्याने बँकेच्या व्यवस्थापनावर देखील ताण आला. काही महिलांचे केवायसी नसल्याने त्यांना त्यांच्या खात्यात पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर अनेक महिलांनी पासबुक घेऊन ते अपडेट करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. परंतु लोहारा येथील बँकेत डोंगरगाव, कवठा, कळंबा, अंदुरा, हाता, उरळ येथून नागरिक बँकेत येतात, परंतु येथील बँकेत सुविधा अपूर्ण सुविधा आहेत. पिण्यासाठी पाणी नाही. बँकेत फॉर्म उपलब्ध असून सुद्धा दिले जात नाहीत. खातेदार यांना फॉर्म दिले जात नाहीत म्हणून बाजूच्या दुकानातून तीस रुपयात विकत घ्यावे लागतात. तरी याकडे अकोला प्रशासनाने लक्ष देऊन येथे होत असलेली दिरंगाई याकडे लक्ष देण्यात यावे, असे देखील खातेधारकांचे म्हणणे आहे. येथील कर्मचारी हे सुद्धा खातेदारांना योग्य माहिती देत नाहीत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.